नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, उत्कर्ष इन्स्टिट्यूटच्या प्लॅटफॉर्मवरती मी प्रसाद देशमुख आपलं सहर्ष स्वागत करत आहे. बघा मित्रांनो, नुकतीच बी एम सीने अठरा हजार शे शेहेचाळीस म्हणजे एक हजार आठशे शेहेचाळीसच्या प एक एक हजार आठशे शेहेचाळीस पदांच्यासाठी जाहिरात काढलेली आहे. नुकतंच तिचं नोटिफिकेशन आलं आहे मित्रांनो, तर त्याबद्दलची इत्थंभूत माहिती तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. त्या अगोदर जर सर्वांनी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला देखील लाईक करायचं आणि जे ज-, जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करायचा आहे. जे आपले मित्र क्लर्क होण्यास इच्छुक आहेत बी एम सीमध्ये, बॉम्बे म्युनिसिपल कॉर्पोरेशन म्हणजेच मुंबई महानगरपालिका, त्यामध्ये एक हजार आठशे शेहेचाळीस पदांच्यासाठी जाहिरात आलेली आहे. मित्रांनो, जे विद्यार्थी एम पी एस सीच्या आठ हजार स्लॉटमधून हुकलेले आहेत स्किल टेस्टमुळं, त्यांनी इथे लक्ष देण्याची गरज आहे. चला तर मग मित्रांनो, सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. बघा मित्रांनो, बृहन्मुंबई महानगरपालिका सामान्य प्रशासन विभाग चौदा आठ चोवीसचा जी आर आहे. बघा, बृहन्मुंबई महापालिकेतील विविध खात्याच्या आस्थापनेवरील बघा गट क मधील पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार रुपये इतका पगार असणार आहे. कार्यकारी सहाय्यक, ज्याला आपण आता पूर्वी नाव होतं लिपिक, त्याला काय म्हणलंय त्यांनी कार्यकारी सहाय्यक. या संवर्गातील खालील नमून पदे अठराशे शेहेचाळीस रिक्त पदे सरळ सेवेने, सरळ सेवेने म्हणजे मित्रांनो एकच पेपर होणार आहे. सदर पदासाठी आवश्यक असलेली अर्हता पात्रता धारण करत असलेल्या पात्र व इच्छुक उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे. मित्रांनो, अर्ज कधीचा सा-, कधीपासून फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे सर्व डिटेलमध्ये सांगणार आहे, सर्वांनी लक्ष घ्या. बघा, <clears throat> पदाचं नाव काय आहे तर कार्यकारी सहाय्यक, ज्याला आपण लिपिक म्हणायचो जुनं. बघा, तुम्ही जर जॉईनिंग पगार असेल तुम्हाला पंचवीस हजार पाचशे आणि रिटायरमेंटपर्यंत समजा वेतन आयोग वगैरे लागून एक्क्याऐंशी हजार शंभर रुपये, त्यात मग ते महागाई भत्ता, ते तुमचं होम अलाउन्स वगैरे हे सगळं लक्षात घ्यायचं आहे. बघा, सदर जाहिरात कधी वीस आठ म्हणजे आज प्रसिद्ध झाली आहे आणि नऊ नऊ पर्यंत फॉर्म भरायचे आहेत. बघा, वीस आठ दोन हजार चोवीस ते नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस या दरम्यान या पदाच्यासाठी तुम्ही फॉर्म भरू शकता. बघा, आपण याच्या आधी ज्या पा-, शैक्षणिक पात्रता पाहिजे ती त्यांनी मेन्शन केलेली आहे. बघा, त्याच्यासाठी वेबसाईट दिलेली आहे बी एम सीची आणि जर हेल्पलाईन नंबर कुणाला जर काही अडचण असेल तर हा हेल्पलाईन नंबर देखील दिलेला आहे, पंच्याण्णव तेरा पंचवीस बत्तीस आणि तेहतीस हा हेल्पलाईन नंबर आहे. जर कुणाला फॉर्म भरताना काही अडचणी येत असतील तर ते ह्या नंबरवरती संपर्क साधू शकता. मित्रांनो, चला तर मग सुरुवात करूया. सर्वात अगोदर बघूया आरक्षणाचा तपशील. मित्रांनो बघा, अनुसूचित जाती यांच्यासाठी एकशे बेचाळीस जागा आहेत. अनुसूचित जमाती ज्याला आपण एस टी म्हणतो एकशे पन्नास जागा आहेत. व्ही जे अ यांच्यासाठी एकोणपन्नास जागा आहेत ह्या कॅटेगरीसाठी. भजब म्हणजे एन टी बी चोपन्न जागा आहेत, एन टी सी एकोणचाळीस, एन टी डी अडोतीस, त्यानंतर विमाप्र याच्यासाठी बघा शेहेचाळीस जागा आणि इतर मागास वर्ग ज्या चारशे बावन्न, आर्थिक दुर्बल घटक एकशे पंच्याऐंशी आणि जे मराठा आरक्षण आहे सामाजिक शैक्षणिक आणि मागासलेले विद्यार्थी यांच्यासाठी एकशे पंच्याऐंशी आणि ओपन जागा आहेत पाचशे सहा. म्हणजे मित्रांनो अठराशे शेहेचाळीस पैकी तेराशे जागा ह्या रिझर्वेशनमध्ये आहेत आणि ह्या पाचशे जागा ओपनसाठी आहेत. बघा मित्रांनो, या सर्वसाधारणपणे तपशील असा दिलाय. अनुसूचित जातीच्या सर्वसाधारण जागा पुरुषांसाठी सत्तेचाळीस, महिलांच्यासाठी त्रेचाळीस, माजी सैनिक एकवीस, प्रकल्पग्रस्त सात, त्यानंतर भूकंपग्रस्त तीन, खेळाडू सात आणि जे अंशकालीन पदवीधर सुशिक्षित बेरोजगार आहेत त्यांना चौदा टक्के आहे. जे आत्ता गव्हर्नमेंटनी मुख्यमंत्री लाडका भाऊ योजना नावाखाली अप्रेंटिस काढली आहे त्यांच्यासाठी ह्या चौदा जागा असणार आहेत शंभर टक्के. किंवा जे कर्मचारी कॉन्ट्रॅक्टवर आहेत महानगरपालिकेमध्ये ते ह्या दहा टक्के जागांचा लाभ घेऊ शकतात. मित्रांनो <clears throat> हे झालं शैक्षणिक आरक्षण. बघू शकता तुम्ही इथं अठ्ठेचाळीस जागा आहेत अनुसूचित जमाती जातीसाठी सर्वसाधारण अठ्ठेचाळीस, त्यानंतर व्ही जे अ सतरा, त्यानंतर एन टी बी अठरा, एन टी सी बारा मुलं, एन टी डी बारा मुलं आणि इतर मागास वर्ग एकशे अठ्ठेचाळीस, आर्थिक दुर्बल घटक साठ, सामाजिक व शैक्षणिक मागास वर्ग साठ आणि खुला एकशे सदुसष्ट अशा सहाशे चार जागा ह्या फक्त मेल कॅन्डिडेटसाठी आहेत. फिमेल कॅन्डिडे कॅन्डिडेटसाठी मिला मित्रांनो पाचशे छप्पन्न जागा आहेत. बघा सहाशे चार मेल, पाचशे छप्पन्न फिमेल. तसंच मित्रांनो माजी सैनिक किती दोनशे अठ्याहत्तर जागा आहेत माजी सैनिकांसाठी. त्यानंतर प्रकल्पग्रस्त किती आहेत ब्याण्णव. जे विद्यार्थी ओरिजिनल प्रकल्पग्रस्त आहे त्यांच्यासाठी ही सुवर्ण संधी असणार आहे मित्रांनो, कारण बरेचसे जे प्रकल्पग्रस्त फेक सर्टिफिकेट होते ते आता एलिमिनेट झालेले आहेत. तर जे प्रकल्पग्रस्त विद्यार्थी आहेत त्यांना याचा या संधीचा फायदा घ्यायचा आहे. पुढे बघा भूकंपग्रस्त किती आहेत अडोतीस जागा आहेत, मग त्यात महिलांच्या वेगळ्या पुरुषांच्या वेगळ्या. त्यानंतर खेळाडू पाच टक्के म्हणजे ब्याण्णव जागा आहेत खेळाडूंना आणि जे कॉन्ट्रॅक्टवरती महानगरपालिकेमध्ये सध्या जॉब करत आहेत त्यांना आहेत एकशे शहाऐंशी जागा. मित्रांनो हे होतं सामाजिक व शैक्षणिक आरक्षण अठराशे शेहेचाळीस जागांच्या संदर्भात. आता आपण बघूया याची शैक्षणिक पात्रता. तसेच मित्रांनो बघा, इथं अनाथ मुलांसाठी अठरा टक्के अठरा पदे आहेत, जे आपण महाराष्ट्र सरकारने स्पेशल आरक्षण लागू केलेलं आहे. अनाथ मुलांच्यासाठी अठरा जागा त्यासाठी राखीव आहेत. तसंच दिव्यांगांसाठी बघा चौऱ्याहत्तर पदं, दिव्यांग लोकांच्यासाठी चौऱ्याहत्तर पदं, त्यामध्ये पुन्हा आरक्षण दिलंय. अ कॅटेगरीचं जर असेल तुमचं सर्टिफिकेट तर एकोणावीस, ब ला एकोणावीस, क ला अठरा आणि ड ला किंवा ड आणि ई ला अठरा. मित्रांनो हे होतं सामाजिक आणि शैक्षणिक आरक्षण. आता बघूया याचा सिलेबस आणि सर्वात महत्त्वाची सूचना, जे तुम्ही या व्हिडिओसाठी व्हिडिओ बघताय तो महत्त्वाचा उद्देश, ही exam I B P S घेणार आहे. I B P S पॅटर्ननुसार he exam होणार आहे. मित्रांनो I B P S exam घेणारे सर्वांनी लक्षात घ्यायचं आहे. <clears throat> बघा, मराठी भाषा आहे, त्यानंतर इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी. सामान्य ज्ञानमध्ये तुम्हाला भूगोल, इतिहास, राज्यघटना, अर्थशास्त्र, विज्ञान काहीही प्रश्न विचारू शकतात किंवा current affairs चा देखील प्रश्न विचारू शकतात. पंचवीस प्रश्न आहेत प्रत्येक सेक्शनचे, म्हणजे पंचवीस मराठी, पंचवीस इंग्लिश, पंचवीस gk ज्याला आपण जनरल नॉलेज किंवा सामान्य ज्ञान म्हणतो, आणि पंचवीस प्रश्न असणार आहे गणित बुद्धिमत्तेचे. असे शंभर प्रश्न आहे. एक प्रश्न दोन मार्काला असणार आहे आणि याला निगेटिव्ह मार्किंग नसणार आहे. मित्र मित्रांनो बघा, शंभर मिनिटाचा वेळ देणार आहेत, म्हणजे जवळजवळ एक तास चाळीस मिनिटं आपल्याला वेळ असणार आहे. त्या एक तास चाळीस मिनिटामध्ये आपल्याला शंभर प्रश्न सॉल्व्ह करायचे आहेत. पुन्हा एकदा सांगतो, I B P S exam घेणार आहे, त्यामुळं डिफिकल्टी लेव्हल ही नक्कीच हार्ड असणार आहे. ज्यांनी कुणी आत्ता नगर परिषदचे किंवा मला वाटतं आरोग्य विभागचे वगैरे पेपर दिले असतील त्यांना माहीत असेल की TCS ची थोडी थोडीशी डिफिकल्टी लेवल कमी असते, पण I B P एसची मॅथ आणि रिजनिंगची डिफिकल्टी लेवल ही हार्ड असते. बघा मित्रांनो, प्रत्येक विषयात किमान चाळीस टक्के गुण मिळाले पाहिजेत तुम्हाला, पंचवीसचे चाळीस टक्के म्हणजे मित्रांनो मला असं वाटतंय ते तेरा चौदा मार्क होतील, सॉरी पंचवीस साडेबारा होतील, अकरा दहा अकरा मार्क होतील. चाळीस टक्के तुम्हाला प्रत्येक विषयामध्ये म्हणजे सेक्शनल कट ऑफ आहे. मराठीला देखील चाळीस टक्के पडले पाहिजे, इंग्लिशला देखील चाळीस टक्के, गणित बुद्धिमत्तेला चाळीस टक्के आणि जी केला देखील चाळीस टक्के असे मार्क पडले पाहिजे. आणि सर्व गुणांची बेरीज पंचेचाळीस टक्के असणं गरजेचं आहे. पंचेचाळीस टक्के म्हणजे तुम्हाला ओव्हरऑल मिळून म्हणजे मित्रांनो मला असं वाटतंय अकरा पॉईंट पंचवीस मार्क तुम्हाला प्रत्येक विषयाला पडणं गरजेचं आहे, तरच तुम्ही फायनल सिलेक्शनसाठी कन्सिडर केले जाताना.
द पंचवीस ते चाळीस टक्के करा, मला असं वाटतंय अकरा पॉईंट पंचवीस होतील. तुम्हाला ओव्हरऑल पंचेचाळीस टक्के मार्क असणं गरजेचं आहे. आणि प्रत्येक विषयामध्ये म्हणजे सेक्शनल कट ऑफ, जसा बँकेचा कट ऑफ लागतो तसा तुम्हाला प्रत्येक विषयामध्ये पास होणं कंपल्सरी आहे. एक जरी विषयामध्ये तुम्ही सेक्शनल कट ऑफ क्लिअर करू शकले नाही तर तुमचा अंतिम निवडीसाठी विचार केला जाणार नाही. ही सर्वांनी गोष्ट लक्षात घ्यायचं आहे. बघा, प्रत्येक शंभर मिनिटांचा अनिवार्य आहे, तरीसुद्धा उमेदवाराला परीक्षेच्या स्थानी सादर साठ स्थानी साधारणतः एकशे साठ मिनिट राहावे लागेल, ज्यामध्ये लॉग इन, प्रवेशपत्र गोळा करणे, सूचना देणे इत्यादीसाठी कालावधीचा समावेश आहे. <clears throat> उमेदवाराला सर्वाधिक अचूक उत्तराची निवड करायची आहे आणि उमेदवाराला वाटत असलेल्या योग्य अचूक पर्यायावर माऊस क्लिक करायचा आहे. ज्यांनी ऑनलाईन एक्झाम दिली त्यांना ह्या गोष्टी माहीत असेल की आपण जसं एक ओ एम आर शीटवर ते सर्कल डार्क करायचो तसंच ह्याच पद्धतीने फक्त माऊस क्लिक करायचे चारपैकी एका ऑप्शनवर. I B P S जर एक्झाम घेणार आहे तर पाच ऑप्शन असतील, पाचपैकी एक ऑप्शन जो बरोबर वाटतोय तो क्लिक करायचा आहे. <clears throat> मित्रांनो, सर्वात महत्त्वाची सूचना, याची बॅच आपल्याकडे पुढच्या दोन दिवसामध्ये याच्या पुढची बॅचसाठी बॅच चालू होईल. पुढच्या दोन दिवसात याच्या ह्या पदांच्यासाठी आपल्याकडं ऑनलाईन बॅच असणार आहे. पुढच्या दोन दिवसामध्ये बॅच चालू होईल. ज्यांना बॅच परचेस करायची आहे त्यांनी जो आपला ऑफिसचा नंबर आहे त्यांनी आपल्या आपल्या ऑफिसच्या नंबरवर संपर्क साधा किंवा उत्कर्ष इन्स्टिट्यूटचं ॲप डाउनलोड करा. पुढच्या दोन दिवसामध्ये आपण ह्या पदाच्यासाठी बॅच लॉन्च करत आहोत. बॅच असणार आहे लाईव्ह, त्यामध्ये तुम्हाला सर्व लेक्चर लाईव्ह बघायला मिळतील. तसंच तुमचं डाऊट सॉल्विंग देखील सेशन घेतलं जाणार आहे. त्यामध्ये लाईव्हचा फा फायदा इतका असतो मित्रांनो, तुमचे जर काही डाऊट असतील तर तुम्ही डायरेक्टली विचारू शकता. रेकॉर्डेड बॅचमध्ये हे तुम्हाला मिळत नाही. पुढच्या दोन दिवसामध्ये आपण बॅच चालू करणार आहोत. ज्यांना बॅच परचेस करायची आहे त्यांनी ऑफिसच्या नंबरवर संपर्क साधायचा आहे. चला मित्रांनो, हे होतं बी एम सीमध्ये जे लिपिकचं पद आलंय त्याच्यासाठी आरक्षण, शैक्षणिक अर्हता ग्रॅज्युएशन आहे आणि आरक्षणाचा डिटेल्स, सिलेबस. मित्रांनो, I B P S exam घेणार आहे, परत एकदा लक्षात घ्या, थोडीशी डिफिकल्टी लेवल हार्ड असणार आहे. जे विद्यार्थी आठ हजार शंभर महा एम पी एस सीच्या क्लर्कच्या जी योजना आली होती हर घर क्लर्क योजना, त्यातून सुटलेले आहेत, त्यांनी ह्या संधीचा फायदा घ्यायचा आहे. चला मित्रांनो, सर्वांना गुड नाईट. चलो बाय, ऑल the best सर्वांना.